शक्तीपीठ महामार्गाचा शासनाने फेरविचार करावा आमदार गाडगिळ यांची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निवेदन पाठवण्याचे निर्देश सांगली विधानसभा मतदारसंघातील अनेक गावातून जाणाऱ्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गामुळे बागायती शेतीचे फार मोठे नुकसान होणार आहे त्यामुळे या महामार्गाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे तर या महामार्गाचा फेरविचार करावा अशी मागणी आमदार सुधीरतादा गाडगिळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे त्यांनी मुंबईत मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन या संदर्भातील निवेदन दिलं आणि सविस्तर चर्चा केली मुख्यमंत्र्यांनी आमदार गाडगिळ यांच्या या मागणीचं पत्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडे प्रस्तावित करावे असे निर्देश दिले दरम्यान आमदार गाडगिळ यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही मुंबईत भेट घेऊन त्यांना शक्तीपीठ महामार्गाचा फेरविचार करावा अशी विनंती केली नामदार फडणवीस यांनीही या विषयात तातडीने लक्ष घालण्याचे आश्वासन आमदार गाडगिळ यांना दिले आमदार गाडगिळ आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्या निदर्शनास आले की सांगली विधानसभा मतदारसंघातील अनेक गावातून प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे सांगली विधानसभा मतदारसंघातील मौजे कौलापूर कोल्हापूर सांगलीवाडी बुदगाव खोतवाडी कौलापूर इत्यादी गावातून हा महामार्ग जाणार आहे या महामार्गात जाणारे या गावातील सर्व जमीन बागायती आणि पिकाऊ आहेत त्यामुळे या महामार्गामुळे शेतीच्या आणि शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान होणार आहे अनेक शेतकरी अल्पभूधारक किंवा भूमिहीन होण्याचीही धोका आहे आमदार गाडगिळी आणि मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणले की प्रस्तावित महामार्गाच्या उंचीमुळे या गावांना महापुराचा फटका बसण्याचीही शक्यता आहे या सर्व गावातील शेतकऱ्यांमध्ये या प्रस्तावित महामार्गामुळे फार मोठा असंतोष आहे परिणामी शेतकरी फार मोठे आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत या गावातील शेतकऱ्यांनीच मला भेटून प्रस्तावित महामार्ग संदर्भातील आपली नाराजी आणि तीव्र विरोध व्यक्त केला तरी शेतकऱ्यांच्या मागण्यानुसार कृपया प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाचा शासनाने तातडीने पुनर्विचार फेरविचार करावा अन्यथा शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान होणार आहे सांगली विधानसभा अनेक गावातून जाणाऱ्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाचा फेरविचार करावा अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून केली हिरकणी न्यूज करिता शरद गाडे सांगली चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा